पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यास सुरुवात. भडगाव तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. भडगाव तालुक्यातील कजगाव या ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेतपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून प्रशासनानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनाम्याला सुरुवात केली आहे. पावसामुळे खरीप पिके भुईसपाट झाली असून अनेक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे भडगाव तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, अशी जोरदार मागणी शेतकरी बांधवांकडून केली जात आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कापूस, मका, सोयाबीन आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पाणी साचल्यामुळे मुळं कुजली असून उत्पादनात मोठी घट होणार आहे. काही भागांत नदी नाल्यांना पूर येऊन शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या संदर्भात संबंधित विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी SS Deore, ग्राम महसूल अधिकारी चेतन बैरागी, ग्राम महसूल अधिकारी गीतेश भाऊसाहेब महाजन, महसूल सेवक नितीन मोरे अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी सुरू केली असून पंचनामे करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र शासनानं तत्काळ ओल्या दुष्काळाची घोषणा करून शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. News reporter.
नमस्कार, मी कजगाव 1, कजगाव 2 ग्राम महसूल अधिकारी चेतन गोविंद बैरागी. दिनांक 22 सप्टेंबर 2025 ते 28 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये कजगाव मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस झालेला आहे. त्यामुळे आपण कजगाव परिसरातील तसेच कजगाव 1, कजगाव 2, पासर्डी या शिवारातील शेतजमिनींच्या शेतपिकांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करत आहोत.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव.
Loknayak news.